अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये दोन हजारच्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका पुढे येत आहेत. तुमच्याकडे विकास राऊत, अंकुश आमले, नंतर ते पंडित मेमाणे अशी नावं चर्चेमध्ये आहेत.
हा हा
काय कोणाचं पारडं जड आहे?
अंकुश शेठ आमले.
अंकुश शेठ आमले.
हो, अंकुश शेट आमले, बरोबर.
हा हा
तर ते तर पवार साहेबांच्या पक्षात आहे तुतारीमध्ये.
नाही नाही, आता ते गेले असतील.
हो, बरोबर आहे. हा, बरोबर आहे. ते मागच्या इलेक्शनमध्ये त्यांचे मतभेद होते, परंतु माझं वैयक्तिक मत आहे बुवा, त्यांनी थोडं काही गोष्टी बाजूला ठेवून अजून पण वेळ गेलेली नाही विचार करण्यासाठी त्यांना पण, म्हणजे माझी ते त्यांना उपदेश करण्याची त्यात तितकी माझी हे नाही, परंतु माझा वैयक्तिक सल्ला मी असा देतो बा, त्यांनी इथून मागले मागे जे मतभेद झाले असतील ते थोडे बाजूला ठेवून किंवा जो पाव त्यांच्या मनात जो पवार साहेबांबद्दल जो आदर आहे तो आमच्या पण मनात आहे, तरी अजितदादांची काम करण्याची जी पद्धत आहे ती आपल्या सगळ्यांना माहितीच आहे.
हा
त्यांनी पण यावेळेस थोडं काहीतरी मनावर घेऊन अजितदादांना कसं सपोर्ट करता येईल हे त्यांनी पाहावं असं माझं
पाहिलं पाहिजे.
आणि मग तुतारीकडून उभे राहिले तर विजय होतील का घड्याळाकडून उभे राहिले तर विजय होतील?
वैयक्तिक मत आहे. तसं नाही, अंकुश शेट असं वैयक्तिक असं
घड्याळाकडून जर राहिले तर सगळ्यात जास्त मतांनी विजय होतील, म्हणजे तालुक्यामध्ये रेकॉर्ड होईल त्यांचं.
सगळ्यात जास्त मतांनी
अतुल शेठ त्यांना पक्षात घेतील का पण?
घेतील घेतील, आम्ही सांगू ना, आम्ही सांगू ना, आम्ही
शंभर टक्के आम्ही सांगितल्यावर ते कोणाला पण घेतील.
बरं का हो?
पहिल्यापासून कट्टर माणूस आहे त्यांचे, अतुल शेठ.
असे अतुल शेठ जे
पुणे जिल्ह्यात सगळे पुणे जिल्ह्यात सगळ्यात जास्त मतांनी जिल्हा परिषद सदस्य अंकुश शेठ निवडून येतील, फक्त घड्याळाकडून आले पाहिजे.
हा कट्टर आहे पहिल्यापासून. हा हा
घड्याळाकडून आले पाहिजे. मग तुम्ही त्यांना कधी सांगत नाही का?
आमचं सांगायचं
हा बोला ना.
चला हो, थांबा जागेवर.
हो झाली
मोठे काय हो, जवळ थांबा, जाऊ नका, जागा नका सोडू.
सव्वा तीनशे. हो बर बर हो हो चालेल.
अंकुश शेठ आमले कुठे गेले? अंकुश शेठ
फोन लावतात का?
चांगल्याला चांगलं म्हणायचं धाडस पण लागतं
हा मग
नाही बरोबर आहे.
आणि कामाच्या माणसाला सपोर्ट पण केला पाहिजे. अंकुश शेठ नमस्कार. हा नमस्कार, सुरेश वाणी बोलतो. मी नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आहे. तुमच्या भागातले शेतकरी आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की अंकुश शेठचं काम चांगलं आहे, त्यांनी प्रचार करायची सुद्धा गरज नाही, निवडून येतील. त्यांचं पवार साहेबांवर प्रेम आहे, आमचं पण आहे. पण आमची अशी विनंती आहे की त्यांनी घड्याळाकडे यावं, अतुल शेटकडे यावं असं त्यांचं म्हणणं आहे. हे माझं म्हणणं नाही, परंतु त्यांच्यासारखा माणूस नाही तिथं. पंडित मेमाने किंवा विकास राऊत यांचं काम नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्याकडे फोन देऊ का?
नाही नाही म्हणजे जी वस्तुस्थिती सांगतो त्याला बोला. तुमचं नाव सांगा, काय
हा हा बोल बोल. हॅलो. हा मामा शेखर बोलतोय, नायकोडी आलम्यावरून.
नाही पडेल.
नावं सांगा,
हा सरपंच पण आहे. हा गोपाळे आहे.
बर बर काय टोमॅटो आले का?
हा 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 टोमॅटो आणले बावडे मी मामा आहे.
सांगा काय करा अंकुश शेठ, काय करा सांगा ना त्यांना. आता
आता ते आमचे सासरे आहेत, आम्ही कसं काय सांगणार?
तुम्ही आता मागाशी म्हणाले ना, एवढं सांगा, घाबरू नका
नाही नाही बावड्या कधी देतो बोलायला मामा.
हा काय नाही,
अंकुश शेठला, घाबरू नका.
नाही घाबरत,
आलतो मार्केटला, ते भेटले होते तेव्हा त्यांनी लावला फोन तुम्हाला.
भाऊ बोला.
काय नाही काय नाही तेच असं त्यांनी विचारला प्रश्न, मी सांगितलं बा शेठचं काम चांगलं आहे, पर्याय नाही आमच्या गटाला दुसरं काही. ते म्हटले त्यांनी काय केलं पाहिजे, म्हटलं अजित दादांना सपोर्ट केला तरी चालेल बा, आम्ही त्यांना असं विनंती करू बा एवढ्या वेळेस अजित दादाच्या गटाला सपोर्ट करून तुम्ही तिकडून उभं राहा म्हणून, असं बाकी काय.
आम्ही निवडून देणार आहे त्यांना. हा
विजयाची खात्री
विजय शंभर टक्के.
शंभर टक्के पर्यायच नाही काय दुसरा. ठीक आहे.
सरपंच साहेब.
हॅलो हॅलो, नमस्ते. काय तब्येत काय म्हणते आता?
तब्येत चांगली.
दसकरे आहे दोन दिवसांनी आले मला शनि शनिवारी.
येतो ना.
बुधवारी बुधवारी.
हो हो.
काय जिल्हा परिषद निवडणुकीचे सांगा सरपंच साहेब.
हॅलो, आहे तयारी आहे त्यांची, काय आम्ही आहेतच त्यांच्या सोबत ना. का हो शेठ?
तुतारी का घड्याळ
हा पण बुवा आता ते भाऊनी सांगितलं तसंच मी सांगणार ना.
काय सांगणार?
हॅलो
वाणी साहेब.
बोला बोला तुम्ही, तुम्ही बोला सरपंच, बोला सरपंच. बोलायचे दिवस आपले आहेत, बोलायचे दिवस मतदारांचे.
हॅलो हॅलो,
अंकुश शेटने ऐक
हा बोला बोला.
काय आम्ही इच्छा प्रगट केली वाणी साहेबांकडे बा.
अंकुश शेटने ऐकून घ्यायचंय.
हा, ते म्हणले बा अंकुश शेठचं काम कसं काय? म्हणलं आमच्या गटामध्ये एक नंबर काम आहे, फक्त आमची एक थोडी इच्छा आहे का त्यांनी यावेळेला अजितदादांकडे यावं.
हा
म्हणजे जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मताने निवडून आलेला व्यक्ती कोण असेल तर अंकुश शेठ आमले.
अंकुश आमले. हा.
हे मी त्यांना ठामपणे सांगितलेलं, फक्त त्यांनी अजितदादांकडे यावं अशी आमची इच्छा आहे.
चालेल, भेटल्यावर बोलू आपण.
हो, ओके ओके, धन्यवाद.
अंकुश शेठ फोन उचलल्याबद्दल धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.